पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना स्वामी समर्थांचा आपण जप करणार आहोत. उजव्या हाताचा इंडेक्स फिंगर घेऊन जिथे आपण कुंकू लावतो तिथे 3 वेळा क्लॉकवाईज आणि 3 वेळा अँटी क्लॉकवाईज मोशन द्यायचं. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. गुरुच्या स्थानी श्री स्वामी समर्थांना बघायचे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना स्वामींचा जप आपण करत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर कल्पना करायची आहे, स्वामींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे या वैश्विक शक्तीच्या स्वरूपात. आज्ञाचक्रातला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. स्वामी समर्थांचे आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळत आहे या सुंदर जपाद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. प्रत्येक न्यूरॉन, प्रत्येक सूक्ष्म अवयवामध्ये स्वामींचा मंत्र बघण्याचा प्रयत्न करा. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, सावकाश दोन्ही कानांवर ठेवा. दोन्ही सक्षम कानांनी चांगल्या श्रवण शक्तीने फक्त स्वामींचा जप आपण ऐकत आहोत. खूप आभार चांगल्या श्रवण शक्तीचे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार सगळ्यांचे या जपाद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश डोक्याच्या मागणं दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रम काढा, Shri Swami Samarth काढा. श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादामुळे फक्त आणि फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये आहे. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे दोन्ही मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम मेंदूंचे. या जपाद्वारे Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश विशुद्ध चक्रावर हात ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र शरीरात जिथे पोकळी आहे तिथे सामावले आहे आकाश तत्व. आकाश तत्वाचे खूप आभार. आपण खूप सक्षम आहोत शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या. सगळ्या दैवी शक्तींचे, सगळ्या रेकी मास्टर्सचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार सगळ्यांचे या जपाद्वारे. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. सावकाश मानेच्या मागणं दोन्ही हात ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, तिच्यावर सातही चक्र विसावलेले, त्या सातही चक्रांवर स्वामींचा beej mantra बघण्याचा प्रयत्न करा. त्या बीजमंत्राद्वारे सातही चक्र उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार सक्षम चक्रांचे या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. सावकाश दोन्ही सक्षम खांद्यांवर हात ठेवा. सक्षम खांद्यांचे खूप आभार. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
प्रत्येक अवयव स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादामुळे अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही सक्षम दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे आभार या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेतनं तळ हातावर ओम काढा, रम काढा, Shri Swami Samarth लिहा. बघा, Shri Swami Samarth अगदी समर्थपणे आपल्याकडनं प्रत्येक कर्म अगदी व्यवस्थित करून घेत आहे. पुण्यकर्मांचा साठा आपल्याद्वारे होत आहे. खूप आभार दोन्ही सक्षम हातांचे या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. आपल्या आज्ञाचक्रातनं स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा. साक्षात गुरु माऊली आपल्या समोर उभी आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा मंत्र. बघा, त्याद्वारे आपल्याला भरभरून ऊर्जा मिळत आहे.
वायू तत्वाशी संबंधित अनाहत चक्र सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार सक्षम अनाहत चक्राचे. या मंत्राद्वारे Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवायचे. हृदयस्थ स्थानी वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. श्री हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या सुंदर मंत्र जपाद्वारे एकार्थ साथ स्वामींना Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. चांगल्या हृदयाद्वारे, चांगल्या भावनांद्वारे फक्त आणि फक्त सगळ्यांचे कल्याण करण्याचा विचार, हा विचार जास्तीत जास्त दृढ होत आहे. खूप आभार चांगल्या भावनांचे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत. खूप आभार सक्षम हृदयाचे. सावकाश दोन्ही हात उजवीकडे ठेवा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू दोन्ही सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार. या मंत्राद्वारे Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. बघा, प्रत्येक श्वासावर ज्यांचे नियंत्रण आहे अशी गुरुमाऊली, प्रत्येक श्वासाचे खूप आभार. कल्पना करा, प्रत्येक श्वासासोबत स्वामी समर्थांचा मंत्र आपण ग्रहण करत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. त्याद्वारे प्रत्येक अवयवाला भरभरून ऊर्जा मिळत आहे. स्वामींची आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. लख पिवळा प्रकाश मणिपूर चक्रावर पडलेला आहे. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोशामधील प्रत्येक अवयव अग्नितत्वाद्वारे अगदी व्यवस्थित काम करत आहे. आज्ञा चक्रामधनं अन्नपूर्णा देवीच्या स्वरूपामध्ये श्री स्वामी समर्थांना बघण्याचा प्रयत्न करा. देवी अन्नपूर्णांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. आपल्याद्वारे भरपूर अन्नदान होत आहे. खूप आभार देवी अन्नपूर्णांचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा.
शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये सक्षम किडण्यांमार्फत जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार जलतत्व. आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या यांचे प्रत्येक क्षणाला आभार. बघा, दैवी स्वरूपात असलेल्या ह्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी पवित्र नद्या यांचे भरभरून आशीर्वाद मिळतात या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. खूप आभार सक्षम जलतत्वाचे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. आपण ह्या सुंदर देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित, सुखी, तृप्त आणि समाधानी आहोत. रक्तधातूमधील प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. वैश्विक शक्तीचे ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पृथ्वी तत्व, पृथ्वी ग्रह याचे प्रत्येक क्षणाला आभार. पृथ्वी तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार सक्षम मूलाधार चक्राचे या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येक सूक्ष्म अवयवावर स्वामींचा मंत्र जप बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश दोन्ही हात सक्षम गुडघ्यावर ठेवा. कल्पनेतनं दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, रम बीजाक्षर काढा, श्री स्वामी समर्थांचा मंत्र काढा. खूप आभार आपल्या सक्षम गुडघ्यांचे. कल्पनेतनं रेकीची पारंपरिक चिन्ह गुडघ्यांवर काढा. प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे आभार या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश दोन्ही हात गुडघ्याच्या खालच्या भागावर ठेवा. खूप आभार प्रत्येक अवयवाचे ह्या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवा. सक्षम घोट्याचे आभार या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, बीजाक्षरम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार रेकीच्या पारंपरिक चिन्हांचे या मंत्राद्वारे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे, श्री स्वामी समर्थांचे, सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार. दत्तगुरु माऊलींना आज्ञा चक्रातनं बघा. त्यांना डोकं टेकून साष्टांग दंडवत. कल्पना करायची आहे त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहेत. श्री स्वामी समर्थांचे खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर, या वैश्विक शक्तीच्या स्वरूपात. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या मंत्राद्वारे आपले आत्मिक बळ वाढलेले आहे. प्रत्येक क्षणाला स्वामींचे खूप आभार. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. बघा, आपला प्रत्येक श्वास स्वामी समर्थांची कृपा. Shri Swami Samarth.